मागील 15 वर्षांपासून जीर्ण झालेल्या आणि तितक्याच कोंदट इमारतीत कुळगाव बदलापूर नगरपालिकेचा कारभार सुरू होता. मात्र पुढे पालिकेची स्वतंत्र आणि सुसज्ज इमारतीची मागणी होऊ लागली आणि आता बदलापूरकरांची ही प्रतीक्षा संपली असून नागरी सुविधांनी युक्त प्रशस्त दालन, सभागृह आणि पालिकेच्या सगळ्या विभागांचं कार्यालय असणाऱ्या नव्या कोऱ्या इमारतीचं 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाचा औचित्य साधत उद्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते लोकार्पण होणार आहे. या 7 मजली इमारतीत नगरपालिकेच्या कामकाजाच्या दृष्टिकोनातून तळमजला व वरील 3 मजलांचं काम पूर्ण झालं आहे. या ठिकाणी इमारतीच्या बाहेर मोठं प्रांगण, भलं मोठं प्रवेशद्वार, त्याचबरोबर इमारतीत तळमजल्यावर नागरी सुविधा केंद्र, प्रतीक्षालय, विवाह दाखला नोंदणी विभाग, प्रसारमाध्यमांसाठी दालन, त्याचबरोबर पहिल्या मजल्यावर कर विभाग, दस्तऐवज कार्यालय, बहुउद्देशीय सभागृह, अतिक्रमण विभाग, उपहारगृह अशा प्रकारची रचना करण्यात आलेली आहे. दुसऱ्या मजल्यावर बैठक सभागृह, मुख्याधिकारी तसेच उपमुख्याधिकारी यांची दालने, प्रतीक्षालय, शहर अभियंता, विद्युत तसेच शहर नियोजन विभाग आणि नगर रचना विभागाची कार्यालय असणार आहेत. तिसऱ्या मजल्यावर बांधकाम विभाग, भांडार विभाग, पाणी पुरवठा, स्वच्छता, शिक्षण, महिला व बालकल्याण विभाग तसेच अभिलेख कार्यालय असणार आहेत. काही दिवसांपासून प्रशासकीय इमारतीचा लोकार्पण सोहळा वादाच्या भोवऱ्यात सापडला होता. एकीकडे काम पूर्ण न झाल्यामुळे प्रशासकीय इमारतीच्या लोकार्पणासाठी घाई का असे म्हणत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाकडून आंदोलनाचा इशारा देण्यात आला होता. तो दुसरीकडे इमारतीच्या बांधकामापासून या कामकाजात वाटा असणाऱ्या तत्कालीन नगराध्यक्ष राम पातकर यांचे नाव निमंत्रक पत्रिकेतून डावलल्यावरून वादंग निर्माण झाले होते. मात्र यावर माजी नगराध्यक्ष वामन म्हात्रे तसेच राजेंद्र घोरपडे यांनी आज स्पष्टीकरण दिलेले आहे. सदर इमारत ही कोरोनाच्या आधीपासून म्हणजेच गेल्या 5 वर्षांपासून या इमारतीचं बांधकाम सुरू आहे. साधारण 7777 चौरस मीटर इमारतीचं परिसर क्षेत्रफळ असून यात 1,10,000 चौरस फुटाचे इमारतीचे बांधकाम करण्यात आल्याची माहिती, तसेच या संपूर्ण निविदेसाठी 53 कोटी रुपये मंजूर असून आतापर्यंत पालिकेकडून 11 कोटी तसेच राज्य शासनाकडून 30 कोटी असा खर्च करण्यात आल्याची माहिती माजी नगराध्यक्ष वामन म्हात्रे यांनी दिली आहे.
कशा प्रकारचं नियोजन असणार आहे कार्यक्रमाचं आणि जसं तुम्ही मगाशी म्हणालात की एकनाथ शिंदेंनी आपल्या प्रशासकीय इमारतीसाठी सगळ्यात चांगला निधी जो आहे तो उपलब्ध करून दिला, काय माहिती द्याल एकंदरीत?
सर्व बदलापूरच्या राजकीय पक्षाच्या वतीने मी सांगू इच्छितो की 15 ऑगस्ट हा इतिहासात जाणारा लिहिणारा दिवस बदलापूरकरांसाठी आहे. नुसतं प्रशासकीय बिल्डिंगचंच लोकार्पण सोहळा नाही, परंतु या बदलापूर शहराला ज्या भेडणाऱ्या समस्या आहेत, मग त्यात पाणी प्रश्न असेल, वीज प्रश्न असेल, स्ट्रॉम वॉटर ड्रेनेज असेल आणि जे रिंग रोड असतील त्यांनासुद्धा भरीव निधी आम्हाला पाहिजे. हे प्रशासकीय बिल्डिंगचं लोकार्पण सोहळा हे निमित्त आहे आणि या महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी 30 कोटी रुपयाचा निधी आम्हाला दिलेला आहे. त्यांनी 1 वाजताचा टायमिंग या ठिकाणी दिलेला आहे. आमदार किसनजी कथोरे असतील, राजन घोरपडे असतील, श्रीधर पाटील असेल, शरद तेले असेल, संजय भोईर असेल, माजी खासदार कपिल पाटील असतील, आम्ही सर्वांनी मिळून या शहराचे चांगले चांगले DPR विकास कामांचे केलेले आहेत. तर नक्कीच मी मगाशीच बोललो आहे की हा बदलापूरचा 15 ऑगस्ट 2024 हा इतिहासात लिहिला जाणारा दिवस असेल की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे देणार आहेत. आम्ही आगरी महोत्सवला त्यांना घेऊन आलो, त्यानंतर आम्हाला 300 कोटी रुपयाचा निधी या बदलापूर नगरपालिका विकास कामासाठी त्यांनी दिलेला आहे. तर आज शहराच्या बॉर्डरवर आलेले ते आणि आत्ता उद्या शहरामध्ये येणार आहेत. नक्कीच आमची 1000 कोटी रुपयाची त्यांच्याकडनं अपेक्षा आहे आणि नुसती अपेक्षा नाही, सर्व टेक्निकल बाबी आम्ही पूर्ण केलेल्या आहेत. सर्व खाती ही मुख्यमंत्र्यांच्या अंडर आहेत. मी आमच्या सर्व बदलापूरच्या जनतेच्या वतीनं त्यांना उद्या साकडं घालणार आहे की रक्षाबंधन आहे, रक्षाबंधनाला जशी मुख्यमंत्री लाडली योजना, बहीण योजना त्यांनी दिली, तसंच माझ्या या बदलापूरच्या सर्व आया बहिणींना फक्त पाण्यापासून वंचित आहे त्याचा GR राजनजी आम्ही त्यांच्याकडनं काढून 2 दिवसात घेणार आहे.
लाडली बहीण.
हीच मोठी बदलापूर शहराला गिफ्ट असेल. स्ट्रॉम वॉटरचं काम मंजूर झालेलं आहे, त्यांच्या टेबलवर फाईल पडले, त्याचासुद्धा GR त्या दिवशी आम्ही घेणार आहे. आणि आज बदलापूर शहराची वाढती लोकसंख्या, बरेचसे जुविली असो, खरवई असो, बदलापूर या ठिकाणी अंडरग्राऊंड ड्रेनेज होणं क्रमप्राप्त आहे, त्याचेसुद्धा टेक्निकली सर्व बाबी पूर्ण केल्या, ते सुद्धा नगरोत्थानमधनं आम्ही मंजुरी त्या दिवशी त्यांच्याकडनं घेणार आहे. असं 1000 कोटीचं पॅकेज माननीय मुख्यमंत्री या बदलापूर शहराला सर्व आमच्या लोकप्रतिनिधींच्या विनंतीवरनं देऊन जातील अशी अपेक्षा आम्ही ठेवून त्यांना या ठिकाणी बोलवले.
उद्या कोण कोण असणार आहे मुख्यमंत्र्यांसोबत, कोणकोणते प्रमुख पाहुणे असणार आहेत?
मुख्यमंत्र्यांसोबत आम्ही रवींद्र चव्हाण यांना निमंत्रित केलेलं आहे, पालकमंत्र्यांना निमंत्रित केलेलं आहे, स्थानिक आमदार कथोरे साहेबांना निमंत्रित केलेलं आहे, आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, आमदार डावखरे साहेब, जिल्हाधिकारी साहेब, पोलीस आयुक्त साहेब, तहसीलदार, प्रांत, शासना, लोकप्रतिनिधी आणि शासनातील सर्व जे अधिकारी आहेत, पुन्हा ज्या पहिल्या दिवसापासून 1995ला जी निवडणूक झाली तेव्हा जे जे नगरसेवक आहेत त्यांना सर्वांना आम्ही आमंत्रित केलेले आहे. सर्व शहर अध्यक्षांना, विविध पक्षातले शहर अध्यक्ष आहेत त्यांना आमंत्रित, जे प्रतिष्ठित नागरिक आहेत, डॉक्टर आहेत, वकील आहेत, सर्वांना आम्ही 1500 लोकांना या कार्यक्रमासाठी आमंत्रित केले. आणि आपण सर्व तिसरा डोल्यावाले पत्रकार, तुम्ही आम्ही कुठं चुकलो का लगेच तिसरा डोला तुमचा उघडतो, तुम्हाला सुद्धा आजच्या या सर्व तुम्ही इथं उपस्थित आहात. मी राजन शेठ, मी आणि प्रशासनातर्फे आपणाला सुद्धा सर्वांना आमंत्रण करतो की तुम्ही सर्वांनी चांगल्या बातम्यांसाठी या ठिकाणी उपस्थित राहा आणि या बदलापूरचं नाव या पूर्ण महाराष्ट्रामध्ये, पूर्ण देशामध्ये कोणा कोपऱ्यात पोचवाल एवढीच अपेक्षा करतो. बस.
मोहिनी जाधव, बदलापूर.